नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आजपासून ओबीसी आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाके अंतरवाली सराटी रस्त्यालगत वडीगोद्री येथे ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीचे आरक्षण बचाव नोंदणीद्वारे ओबीसी होणारे घुसखोरी थांबली पाहिजे, ओबीसी आरक्षण टिकले पाहिजे या मागणीकरिता आमरण उपोषणाला आजपासून सुरुवात. बघूया पुढील प्रमाणे.
च्या मागण्या, हक्क आणि अधिकारांकडे पाहत नाही. जे सामाजिक न्यायाचं आरक्षण आहे, जे मागासलेपणाचं आरक्षण आहे, जे या भारतीय समाजव्यवस्थेमधल्या बलुतेदार, अलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमातींचं जे परंपरेनं हजारो वर्ष ज्यांच्या ज्यांना इथं दुय्यम वागणूक मिळाली या व्यवस्थेमध्ये, त्या लोकांच्या हक्क आणि अधिकाराचं हे आंदोलन आहे. त्यामुळं त्यांचं आंदोलन थांबलं म्हणून आमच्या आंदोलनाचा कुठलाही त्यांच्या आणि आमच्या आंदोलनाचा कुठलाही संबंध नाही.
आता काय राहणार आहे भूमिका तुमची, नेमकी मागणी काय आहे?
आमची भूमिका अशी आहे की ज्या कुणब्याच्या नोंदी या महाराष्ट्रामध्ये फास्ट ट्रॅक म्हणजे शासनानं एवढं प्रतिनिधित्व दिलं, त्याला प्राधान्य दिलेलं आहे, त्या कुणब्याच्या नोंदी हजारो कोण लाखोच्या संख्येमध्ये दिल्या जात आहेत आणि मूळ ओबीसीच्या आरक्षणावरती त्याचं अतिक्रमण होणार आहे आणि मूळ ओबीसी हा त्याच्यापासून बाधित होणार आहे. तेव्हा ह्या नोंदी जाग्यावर थांबल्या पाहिजेत. आमचा एखादा व्हीजेएनटीचा दाखला काढायचा असेल तर किमान प्रशासन महिना ते दोन महिन्याचा कालावधी घेतो. त्या दाखला काढणाऱ्या दहावी बारावीच्या विद्यार्थ्याच्या पालकाला दोन दोन महिने त्या तहसील कार्यालयापर्यंत हेलपाटे मारावे लागतात. पण यांना एका टेबलवरती कशा काय नोंदी नोंद करून मिळतात, हा आमचा शासनाला सवाल आहे. अशा अनेक प्रश्न आहेत आमच्यासमोर.
याचं निराकरण कसं होईल असं वाटतंय?
याचं निराकरण ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसीचं महाराष्ट्रातलं एकोणतीस टक्के आरक्षण, या आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही याचं आम्हाला शासनानं लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही या या आंदोलनापासून जराही बाजूला जाणार नाही.
म्हणजे आता सरकारकडून हे सगळं लेखी आश्वासन हवं आहे तुम्हाला?
सरकारकडून लेखी आश्वासन हवं आहे, त्याचबरोबर राज्यपालांकडून सुद्धा आम्हाला लेखी आश्वासन हवं.
इतर काही देखील नेते आहेत ज्यांनी या अगोदर या ठिकाणी आंदोलन केलं होतं. खरं तर ह्या मागण्याकडे दुर्लक्ष होत आहे, दुय्यम भाव ओबीसींना मिळतोय असं प्रतिक्रिया
नेहमी पूर्वीपासूनच आपण ज्या ज्या वेळेसपासून आंदोलन करत आलो आणि त्यांच्या प्रस्थापितांचं आंदोलन असलं की त्यांना वेगळा न्याय आणि आपल्या ओबीसी भटके विमुक्तांना वेगळा न्याय, हे पूर्वीपासूनच तुम्ही बघत आलात, आम्ही बघतो. आणि त्यांच्या आरक्षणाचा जो लाड पुरवला जातो आणि आपल्या आरक्षणा आपल्या आपल्या आंदोलनाकडे सपशेल दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळेच तर आम्ही आज कुठेतरी आमच्या यांनी ठरवलंय की देवेंद्र फडणवीसांनी दोन दिवसापूर्वी सांगितलं की कुठेतरी आम्ही आता त्यांना सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढणार आहोत. आता सगळ्या सोयऱ्यांचा जर जी आर काढला तर ओबीसींना आरक्षणच राहणार नाही आणि ओबीसीमध्ये त्यांची घुसखोरी झाली तर ओबीसीचं खूप मोठं नुकसान होणार आहे. आणि ज्या गोरगरीब कष्टकरी ओबीसी समाज जो छोट्या छोट्या जातीमध्ये विखुरलेला समाज जो आज कुठेतरी प्रतिनिधित्व करत आहे, या समाजामध्ये जर एवढ्या मोठ्या प्रस्थापित समाजाची घुसखोरी होत असेल आणि यांची आज हे धनदांडगा समाज आहे याची आमच्यावर जर घुसखोरी होत असेल तर येणाऱ्या काळात याचा खूप ओबीसीना त्रास होणार आहे आणि यांचा एक दादागिरी सुद्धा यामधून वाढणार आहे. येणाऱ्या काळात आम्हाला प्रतिनिधित्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हे लोक मिळवून देणार नाहीत.
शंभूराज देसाईंनी तीस दिवसाची मुदत मागितली आणि ती मान्य करत कुठेतरी हे उपोषण मनोज जरांगेंचं सुटलेलं आहे. सरकार कुठेतरी फार स्थापन्न वागणूक देते का असं काही?
शंभर टक्के सरकार ओबीसीच्या बाबतीत निगेटिव्ह विचार करतोय मला वाटतं. आणि सरकार कुठल्या एका जातीचं नाही आहे, पण जातीवाद मला असं वाटतं की मुळात सरकारच जातीवाद करायला लागलं ओबीसी. आमची सरकारला विनंती आहे की आमच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना काय तुम्हाला द्यायचंय, बाकीचे सत्तर टक्के राहिलेले त्यांना द्या, पण आमच्या आरक्षणाला कुठे धक्का आम्ही लागून देणार.
हाके साहेब, आंतरवली सराटी जवळच का आहे उपोषण? तुम्ही इतक्या लांबून या ठिकाणी उपोषणाला बसला, हा एक प्रश्न उपस्थित होतो.
कारण ओबीसी आरक्षणाचा आंदोलनाचा इतिहास बघता मागच्या काही महिन्यामध्ये ओबीसीची दोन तीन ठिकाणी आमरण उपोषणं झाली. त्या उपोषणाकडे तिथला स्थानिक लोकप्रतिनिधी सुद्धा फिरकला नाही. जर मग आंतरवाली सराटी किंवा इथं जर शासनाला थोडा जास्त इंटरेस्ट असेल तर आम्हाला ओबीसीना वाटतं की आमच्या मागासवर्गीय ओबीसीकडे सुद्धा बघतील, गाड्याच्या गाड्या अशा डझनावारी ताफेच्या ताफे जातात, आम्हाला आमच्याकडे बघतील, ही आमची मागासवर्गीय ओबीसी समाजाची मागणी, म्हणून आम्ही हे ठिकाण निवडलंय. आणि आम्हाला कुठं आंदोलन करावं आणि कुठं आंदोलन करू नये असा कुठं कायदा नाही आहे. आम्ही भारत देशामध्ये राहतो आहोत आणि वडी बुद्रुकमध्ये आम्ही जे हे आंदोलन आता हे जे सुरू केलेलं आहे, आम्ही या भागामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसीच्या या आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन अजिबात कुठेही थांबवणार नाही किंवा काही नाही, तर आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
एकूणच कुठेतरी ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये.
निर्भीड निपक्ष मराठी रोखठोक एकमेव चॅनल सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.